बघा, एक खुर्ची 184 रुपयाला विकल्याने 15% नफा झाला. जर 20% नफा हवा असेल तर ती खुर्ची कितीला विकावी असा प्रश्न. सोडवण्यासाठी प्रथमतः खुर्चीची खरेदी किंमत किती याचा शोध घेणे. खुर्ची 184 रुपयाला विकल्याने होणारा नफा 15%. लक्ष द्या, हे असं का मांडलं सर? विक्री किंमत दर्शवली असेल आणि व्यवहारामधील झालेला नफा दर्शवला असेल तर खरेदी किंमत काढायची कशी? त्याचं एक सूत्र आहे, खरेदी बराबर विक्री गुणिला 100 भागीला 100 अधिक 100 अधिक व्यवहारात दर्शवलेला शेकडा नफा. हे काही सूत्र असे पाठ करा. लक्ष द्या, विक्री किंमत 184 गुणिला 100, इथे 115 मांडले कसे? तर सूत्र सांगते की 100 अधिक हा नफा 15% अशी मांडणी केली म्हणजे आम्हाला त्या खुर्चीची खरेदी किंमत गवसते. 184 गुणिला 100 आणि भागीला ही बेरीज 115, 5 गुणिला 23 115, 5 गुणिला 20 म्हणजे 100, 23 गुणिला 8 म्हणजे 184. आता 8 गुणिला 20 म्हणजे 160 रुपये ही त्या खुर्चीची काय हो खरेदी किंमत. लक्ष द्या, आता या खुर्चीवर गणित म्हणते 20% नफा हवा. नफा असो किंवा तोटा हा खरेदीवर होत असतो लेकरांनो, लक्ष द्या. आता 20% नफा हवा असेल तर खुर्ची कितीला विकावी? इथं खरेदी किंमत मांडा 160, यावर 20% नफा हवा म्हणजे 20 टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये 20 छेद 100 अशी. दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, 16 गुणिला 2 अर्थात 32 रुपये नफा हवा. हा 32 रुपये नफा म्हणजेच 20% नफा. लक्षात घ्या. खुर्ची कितीला विकावी? विक्री किंमत कशी काढतो? तर खरेदी अधिक नफा. खरेदी 160, 20% म्हणजे किती नफा हवा? 32. ही बेरीज म्हणजे लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. ओके. वस्तूची विक्री किंमत काढणे, वस्तूची खरेदी किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.